नमस्कार, आज आपण बघणार आहोत य अक्षरावरून सुरू होणारी मुलींची नवीन व आकर्षक नावे. पहिले नाव युविका, अर्थ तरुणी. यज्ञेशा, अर्थ प्रभू. याहवी, अर्थ स्वर्ग. यामिका, अर्थ रात्री. युक्ती, अर्थ उपाय. यशिका, अर्थ शूर मुलगी. युवांशी, अर्थ तरुण. यशवी, अर्थ कीर्ती. यामी, अर्थ प्रकाशतारा. यक्षिता, अर्थ करामती बालिका. युक्ता, अर्थ कल्पना. यशस्विनी, अर्थ जो यशस्वी आहे. योजना, अर्थ नियोजन. युगांशी, अर्थ युग का हिस्सा. योशिका, अर्थ इनामदार. योगिता, अर्थ जो एकाग्र करू शकतो. यशस्वी, अर्थ यशाची देवी. Thank you for watching.